त्यानंतर तिसऱ्या ऍप्लिकेशनमध्ये आपल्याला कॉटन केक स्लरी बनवायची आहे. कॉटन केक स्लरी म्हणजे सरकी पेंटची स्लरी आपल्याला ती बनवायची आहे. तर सरकी पेंटची स्लरी कशी बनवायची आहे, एका एकरासाठी आपल्याला पाचशे लिटरच्या टाकीमध्ये पंचवीस किलो सरकी ढेप, जी कॉटनची जी आपली ढेप येते, जी आपण जनावरांना खाऊ घालतो, तर ती सरकी ढेप आपल्याला एका एकरासाठी पाचशे लिटरच्या टाकीमध्ये पंचवीस किलो सरकी ढेप आपल्याला घ्यायची आहे. दोन किलो काळा गूळ त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर दोन लिटर पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, ज्याला आपण के एम बी नावाने ओळखतो, तर ते दोन लिटर पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. हे आपल्याला त्या पाचशे लिटरच्या टाकीमध्ये टाकायचे आहेत. सुरुवातीला टाकी भरत असताना पूर्ण पाचशे लिटर आपल्याला भरायची नाहीये, चार साडेतीनशे चारशे लिटरच पाण्याने आपल्याला टाकी भरायची आहे. कारण की ज्यावेळेस जी काही ढेप आपण टाकणार आहोत तर ती ढेप फुगून वरती येत असते आणि जर आपण पूर्ण पाचशे लिटर जर टाकी भरली तर ते जे काही आपलं द्रावण असेल ते टाकीच्या बाहेरून सांडण्याची पण शक्यता असू शकते. तर त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला साडेतीनशे चारशे लिटर पाणी घेऊन त्यामध्ये एका एकरासाठी पंचवीस किलो सरकीची ढेप, दोन लिटर पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच के एम बी आणि दोन किलो काळा गूळ हे आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे. चार दिवस ही पण स्लरी आपल्याला ठेवायची आहे. रोज सकाळ संध्याकाळी ढवळायची आहे, व्यवस्थित सावलीत त्या ठिकाणी ठेवायची आहे आणि पाचव्या दिवशी ही स्लरी आपल्याला गाळून ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सोडून द्यायची. जे काही गाळल्यानंतर जे काही पाणी निघेल, स्लरी स्लरीचं जे काही द्रावण निघेल ते द्रावण पुन्हा आपल्याला ड्रिप ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्यायचं आहे. आणि जो काही सरकीचा चोथा उरेल तर तो चोथा आपल्याला पुन्हा एकदा त्या टाकीमध्ये आपल्याला टाकायचा आहे. पहिल्यांदा स्लरीचा द्रावण सोडल्यानंतर जो चोथा उरला तो आपण परत टाकीत टाकला, त्यामध्ये आपल्याला परत पाणी टाकायचं आहे. यावेळेस टाकी आपल्याला फुल भरायची, साडेचारशे पावणे पाचशे लिटरची ही टाकी आपल्याला पाण्याने फुल भरायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन किलो काळा गूळ टाकायचा आहे. पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया हे आपल्याला सुरुवातीला एकदाच टाकायचे आहेत, परत आपल्याला यावेळेस पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आपल्याला वापर. तर अशा पद्धतीने परत चार दिवस ही स्लरी ठेवायची आहे आणि पाचव्या दिवशी ही स्लरी आपल्याला पुन्हा एकदा त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सोडून द्यायची आहे. किंवा जर आपल्याला डब्याने ड्रिप ड्रिपरच्या खाली टाकणे शक्य असेल तर ड्रिपरच्या खाली सुद्धा आपण दुसऱ्यांदा ही स्लरी आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने तिसऱ्या ऍप्लिकेशन मध्ये आपल्याला कॉटन केक स्लरी आपल्याला त्या ठिकाणी टाकायची आहे. ही स्लरी सोडल्यानंतर पुन्हा एकदा पुढच्या आठ दिवसांनी आपल्याला चौथं ऍप्लिकेशन करायचं आहे.